हॅलो, नमस्ते, जय शिवराय. मी दिनेश जंगम आणि
मी जनक जवळेकर.
मी शौर्य जंगम.
तुमचा आपला गुंडू आपले सहर्ष स्वागत करत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे D&J rider.
DNJ rider.
आपला लास्ट व्हिडिओ होता त्रिमंदिरचा, त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण निघालो आहोत नवीन व्हिडिओ बनवायला, नवीन ठिकाणी, नवीन जाग्यावर. तर ती जागा आहे, आपण जाणार आहोत तुळजा मातेच्या दर्शनाला. तुळजा माता म्हणजे महाराष्ट्राची कुलदैवत, तिच्या दर्शनाला आज आपण निघालो आहोत थेट तुळजाभवानी मंदिरात. कुठे, कसं, चला आमच्या सोबत, आम्ही दाखवतो. चलो. ही आहे आमच्या दोघांची ही शाळा, कर्मवीर दादासाहेब गायकवाड. इथे आम्ही पहिली ते सातवी शिकलेलो आहोत. इथून दररोज जाताना बालपणीच्या खूप आठवणी आम्हाला लक्षात येतात. आता आपण आहोत सायन सर्कल येथे. इथून आपण गाडीमध्ये थोडा पेट्रोल टाकूया, कारण की ती गाडीची गरज आहे, काळाची गरज आहे. आणि त्याच्या पुढे आपण जाणार आहोत ठाण्या साईडला. इथे भरूया गाडीमध्ये पेट्रोल आणि करूया आपल्या प्रवासाला सुरुवात. और गुंडू, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ मध्ये बऱ्याच दिवसांनी आला.
गावी होतो ना.
गावी सुट्टीला गावी होतास काय? अच्छा अच्छा अच्छा. मग आता कुठे निघालास?
पहिले इंट्रोडक्शन सांगितलं ना.
अच्छा, चला. आज आपण निघालो आहोत ठाण्यामधील तुळजाभवानी माता मंदिरात दर्शन घेण्यासाठी. जे तुळजाभवानी तुळजापूरची जी अंबाबाई आहे तिचं प्रतिरूप इकडे बनवण्यात आलेलं आहे मंदिरात. तर आपण चला दर्शन घेऊया. वा वा, काय सुंदर दृश्य आहे. पावसाची सुरुवात आणि त्यातून आमचा बाईकवरचा प्रवास.
Full enjoy.
पुन्हा एकदा आपण आलो आहोत मुलुंड चेक नाक्याला, म्हणजे ठाण्याला आपण पोहोचणारच आहोत.
आता आपण ठाण्यामध्ये आलेलो आहोत. नेहमीप्रमाणे आपण पाहू शकता सुरुवातीलाच आपल्याला दीपस्तंभ दिसतो आणि तिथून आता आपण सर्व्हिस रोडनी पुढे जाणार आहोत. तर चला आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. हा 3 हात नाक्याचा सिग्नल आहे. सिग्नलवरून आपण राईट घेऊन सर्व्हिस रोडनी सरळ पुढे जायचंय. सर्व्हिस रोडनी जरा आपण पुढे आल्यावर कौशल्या हॉस्पिटलचा जो हा राईट टर्न दिसतो उजवीकडे जाण्यासाठी, तिथून आपण पुढे आलो त्या रोडला तर आपलं मंदिराकडे पोहोचू. हे आहे कौशल्या हॉस्पिटल आणि त्याच्या बाजूला आहे आपलं तुळजाभवानी मातेचं मंदिर. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत ठाण्यामध्ये पाचपाखाडीला, जिथे आहे तुळजा मातेचं प्रती तुळजापूर भवानी मंदिर. आपण माझ्या मागे पाहू शकता मातेचं मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया, या माझ्यासोबत. इथून आपण मंदिरात जाताना हे आपल्याला स्टॉल दिसत आहेत. तर चला ह्या ताईंकडे आपण मंदिराबद्दल काही माहिती भेटते का बघूया. आता आपण आलो आहोत ठाण्यामध्ये तुळजा मातेच्या मंदिराजवळ. हे मंदिर किती जुनं आहे, काय याची माहिती आहे, आपण ह्या ताईंकडे ऐकून घेऊया. ताई, आपलं नाव?
मालन अनिल पवार. मालन अनिल.
तर पवार मॅडम आहेत आपल्यासोबत. तर आपण किती वर्षापासून इथे आहात?
आम्ही 30 वर्षापासून हा धंदा लावतो.
30 वर्षापासून आपला धंदा आहे इथे.
धंदा आहे.
मंदिराची काही माहिती सांगू शकता का?
हो, सांगेल ना. खूप जुनं मंदिर आहे.
हा, बोला ना.
पहिलं मंदिर येतं होतं, आता मंदिर आतमध्ये घेतलंय आणि साहेबांनी मंदिर हे आतमध्ये छानपैकी बांधलेलं मंदिर आहे. भरपूर भाविक लोक युट्यूबवर बघून भरपूर भाविक लोक कुठून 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 लांब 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 परत येतात आणि हे मंदिर जसं तुळजापूर आहे तसं प्रीती तुळजापूर सारखं इथं मंदिर झालेलं आहे. लोकांची गर्दी 2 महिन्यापासून अजून सलग चालूच आहे, गर्दी कमी नाही.
म्हणजे जसं युट्यूबवर ना पब्लिकला समजतंय आपल्या रील्स वरून, युट्यूब वरून, तशी तशी या मंदिरामध्ये भाविकांची गर्दी वाढत चाललेली आहे.
हा, गर्दी वाढतच चालली, कमीच नाही गर्दी, पण भरपूर गर्दी होत चालली. पण छान मंदिर आहे, लोकांना आवड आहे बसायला, चांगली जागा सुरेख छान मिळाले. साहेबांनी बाकड्या बिकड्याची सगळी सोय केलेली आहे मंदिरामध्ये आणि लोकांना पण मंदिर एकदम छान वाटतं, म्हणून लोक भाविक लोक लांब लांब न येतात दर्शनाला आणि दर्शन पण त्यांचं छान व्यवस्थित होतं.
अच्छा, तर आपण आपल्या या स्टॉल बद्दल बोलूया. स्टॉल मध्ये आपल्या काय काय आहे? जसं नारळ, खण नारळाची ओटी आहे,
आणि नारळ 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 वटी, साडीची वटी घेत्यात. देवी पावते लोकांना तसे साड्या नेसवत्यात.
म्हणजे कुणी नवस बोललेला असेल तर इकडे येऊन ते नवस फेडण्यासाठी ते साडी आणि हे घेतात.
नवस नवस फेडत्यात. साडी वटी नवस तिकडं नवस करतात, पण देवीला इथं नवस फेडत्यात. सगळं तुळजापूरला करतात, पण इथं नवस फेडत्यात, कारण देवी
अच्छा, हा, म्हणजे मेन तुळजापूरला आपण नवस केलेले लोक इकडे येऊन नवस फेडत आहेत.
इथं येऊन नवस फेडतात. लोकांना पण भरपूर आनंद मिळतो इथं आल्यामुळं. लोक एकमेकाला आजूबाजूला सांगत जातात, बाबा इथं मंदिर छान झालेलं आहे, सुंदर झालंय.
हा, माउथ पब्लिसिटी, जशी माउथ पब्लिसिटी इकडे चालवली आहे, तर जेवढं जेवढं जसं जसं आपण इकडे येत जाऊ तसं तसं तुम्हाला समजेल. आपण जेव्हाही इकडे आलात मातेचं दर्शन घ्यायला तर ह्या ताईंकडनं ओटी नक्की घ्या. चला आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
या, नमस्कार.
बस, इथे असे स्टॉल्स आहेत. स्टॉल्स वरून आपण असे पुढे जात जात मातेच्या मंदिरामध्ये येतो. हा आहे त्याचा प्रवेशद्वार. आणि जसं प्रत्येक मंदिरामध्ये दीपमाळ असते तशी ही आहे भव्य दीपमाळ, मंदिराच्या समोरच आहे. इथे हे पाहिलं, एंट्री केली आपण तर इथे हवनकुंड आहे हवन करण्यासाठी. आणि हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार. जशी जशी भाविकांना माहिती समजते मंदिराबद्दल तसे तसे इथे मंदिरामध्ये आत येण्याची खूप गर्दी वाढत आहे, पाहू शकता आपण. तर आमच्या गुंडूंनी लाईन लावली. हे आपली मंडळी सर्व लाईनीला उभे आहेत. जास्त लांब नाही लाईन, बट थोडंफार जसं जसं मंदिर फेमस होत आहे तशी तशी इथे गर्दी वाढत चाललेली आहे, पाहू शकता.
हे पहा, मंदिराच्या चारही बाजूला कसं गजमुख लावलेले आहेत थोड्या थोड्या अंतरावर, दिसायला एकदम फार सुंदर दिसतं. तसंच आपण वरती खांब पाहिले तर खांबही हे जे बनवलेले आहेत ना, कसे एकदम कोरीव काम केल्यासारखे दिसत आहेत. त्याच्यावरती कमानी, वा वा वा, एकदम अप्रतिम दिसते. आता आपण इकडून निघत आहोत आणि आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.